पूजा तुझ्या नाकावर टिचून आम्ही प्लॅस्टर करून धावणार बाथरूमचं. तुला काय वाटत असेल मी मिस्त्री पळवून लावला आणि ह्यांचं बाथरूम कसं काय अर्ध पडलं आणि म्हणते काय मला फुलं केली असती तर मिस्त्री लय आलं असतं. अगं तुझ्या फुलाकडे बघून मिस्त्री येते काय? तू किती किती शत्रू किती वेळा हे करतो. तू एक वेळा आमचा मिस्त्री अडवला जाता, आता ती नाही शक्य. त्याला माहीत झालं, तू इथलं वातावरण सगळं माहीत झालं, तू कशी तू काय लेवलची आहेस ही मिस्त्रीला कळालं, त्यामुळे ती मिस्त्री ना झालंय. नाही येऊ दे, मी दुसरा मिस्त्री बघीन. अजून चार आठ दिवस लागल, आठ दिवस लागल, दहा दिवस लागल, पर मिस्त्री मी घेऊन येणार आणि प्लास्टर करणार. कळलं का? तू काय म्हणती ते मिस्त्रीचं मिस्त्रीचं पैसे मी दिलं नाही तर. अगं एक रुपया आपण ठेवला नाही व्यवहारात, आपण गद्दारी करत नाही, कळलं का? तुझ्यासारखं नाही कपट. तू तुझ्या मनाचं इथं प्लॅस्टर होऊ दे ना म्हणून तू काय पण आरोप करून इथं मिस्त्री तुला येऊ दे नाही, हीच तुझं प्लॅनिंग आहे. तुझं हीच प्लॅनिंग आहे. तू काय तर पैसे बुडवलं हे असं म्हणून म्हणजे मिस्त्री कोणी येत नाही इथं. पर तू किती जरी बोंबाली ना, सगळ्या लोकांना माहीत आहे आपला स्वभाव सगळा माहीत आहे, कोण कोणाचा रुपया ठेवतंय काही सगळं माहीत आहे. आबाजा माझा स्वभाव सगळा माहीत आहे. तू त्या नाटकात जाऊ नको. आणि तुझ्या नाकावर टिचून आम्ही बाथरूम प्लास्टर करून ओके करून धावणार, कळलं का? तू त्या गोष्ट नादाला लागू नको, मला चॅलेंज देऊ नको. माझ्या जर एकदा डोक्यात बसलं ना तुला डायरेक्ट माहेरातच उचलून ठेवून नेल, ते डायरेक्ट माहेरातच पाठवीन, एवढं लक्षात ठेव. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. बाद झाली तुझी नाटकं. अगं चांगल्यासाठी करतोय, कोण आलं गेलं सगळ्यांसाठी, माझा विचार सगळ्यासाठी आहे, तुझ्यासारखा नाही असा. तुला पण उपयोग येणार आहे, तू पण यूज करणार आहेस. काय येड्यागत करायला लागली अशी? लोकांना वाटायला खरंच पैसे बुडवते का म्हणून तू माझ्यावर आरोप करतेस, पैसे देत नाही म्हणते इथं. आ एवढं पिन ही नाही मी, कळलं काय? तुझी बोलते ते असं बोलू नको म्हणजे पुन्हा झालं, तुझ्यासारखा नाही. तर दोस्तानो कोण असेल मिस्त्री नक्की सांगा मला कमेंटमध्ये किंवा माझ्या नंबरवर नक्की सांगा व्हॉट्सअपला मला, मी बांधकाम करतोय प्लॅस्टर करतोय म्हणून. मी कॉल करील तुम्हाला किंवा काहीतरी रिप्लाय करील तुम्हाला, पण नक्की सांगा. तर मित्रांनो मला गरज आहे, मला ह्या चार आठ दिवसात मला प्लॅस्टर करून कसल्याही परिस्थितीत घ्यायचं आहे, त्यामुळं कोण असेल तर नक्की सांगा. आणि शेवटी तुम्ही जरी नाही मला कोणी मदत केली तर मी माझ्या पद्धतीने हुडकून हुडकून का महिना कुठनं का महिना पण आणणारच. कारण एक गेला दोन गेलं सगळं अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रात जर गेलं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात जर काही न चालून नाही तर लावलं, कळलं का?
आणि खरंच कोण करत असेल तर नक्की सांगा. आपण एक रुपये रुपये ना रुपये त्याचा देऊ, त्याच्या पैशाची काही अडचण नाही. तुम्ही म्हणू नका की पैसे करते ते, काही सुद्धा पैशाचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला अगोदर म्हणलं तर अगोदर पैसे देतो, तसं पण काय नाही. फक्त बांधकाम इथं टिचून करायचं. तुम्हाला एका शब्दाने तुम्हाला कोण काय बोलणार नाही. जरी एखादा शब्द काय बोलला तर आमच्यासाठी खपून घ्या, खाली मान घालून आपलं, आणि तेवढं प्लॅस्टर करून जावा. काही पण तुमचं म्हणजे तुम्हाला एखादा आगळा वेगळा हे के म्हणजे काय आरडाओरड केली तर तुम्ही फक्त टिचून तुमच्या डोक्यात एकच काम, फक्त प्लास्टर, एके प्लॅस्टरच पाहिजे. बाकी जी सगळं आमच्या आम्ही बघतो, तुम्ही काही ती टेन्शन घेऊ नका. कोण असेल पंढरपूर इकडं आपल्या सांगोला भागातलं, इकडं आटपाडी दिघंची किंवा म्हसवड ह्या भागातलं कोण, जेवणा जेवणाची ही सगळी सोय करू आपण. दोन दिवस काय जास्त दिवस लागणार नाही, दोन तीन दिवसात सगळं ओके होतंय. दोनच दिवसात होईल ओके, दोन तीन दिवसातच. थोडं एक ही बांधाय श्वास खड्डा एक ती बांधून घ्यायचा आणि कोबी एक वरणं घालायचे, तेवढं सगळं ओके होतंय दोन तीन दिवसात. कोण असेल तर नक्कीच सांगा, तुम्हाला जेवणाची खाण्याची सगळी इथं व्यवस्थित केलं जाईल. काय तुम्ही शाकाहारी म्हटला तर शाकाहारी, मांसाहारी म्हटला तर मांसाहारी, सगळं करू आपण, काय अडचण नाही. फक्त काम क्लिअर पाहिजे आणि काम जिद्दीने इथं काम करणारा मिस्त्री पाहिजे. काय नाही कालावा झाला निघून गेला अशातलं काय नको. बघा हे मी अगोदरच तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही त्रास होणार नाही मी असल्यावर अजिबात. फक्त मिस्त्री पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि समजा कोण नसेल कमेंटमधनं तरी मी बघितलं एक दोन मी कॉन्टॅक्ट साधलाय, पण त्यांच्या घरी जाऊन मी येणार आहे, त्यांच्या घरी जाऊन सांगणार आहे असा असा प्रॉब्लेम. कारण कसं आहे, बाहेरचा मिस्त्री आणायचा म्हणलं आणि इथं येऊन असला धिंगाणा झाला पुन्हा ती मिस्त्री अजून निघून जायचं, त्याच्या अगोदरच त्याला जाऊन सांगायचं, डोसक्याला ताप नको. आणि तिनं किती बी वटवट करू द्या, काम करून घेणार म्हणजे घेणारच. तिला वाटत असेल म्या कसं बरं पाळलं ह्यांचं. आता काय ना, अगं तुझ्या कानात फुलं घालून काय तुला हे करायचं आहे का? तुला रेग्युलर तुला वापरणार नको आहे आणि तुला काम पाहिजे, कानातली फुलं पाहिजे ती. कशासाठी कानातली फुलं पाहिजे ती? तो नाही ते आरोप करते माझ्या. माझा आज खरंच तुझा आजचा हि व्हिडिओ ही बघून माझं मनाचं खचीकरण झाल्यासारखं झालं या. इथं एवढं जे टेन्शन मला तो दिलंय ना, भयंकर टेन्शन दिलं, इतकं टेन्शन कधी सुद्धा दिलं नव्हतं. मग धळ कुठे जाऊन बसलोय कोणा ठाव आज. लय म्हणजे लय टक्कर दुखायला लागलंय माझं आज. एव- एवढं पण मी ह्यांच्यासाठी सगळ्यासाठी करून तुम्हाला सांगतो, एवढं ह्यांच्यासाठी सगळं करून मला ही अशी ही करते काय लोकांचं पैसे बुडवते. तुला शोभतंय का? एक रुपया आज जिंदगीत माझ्या एक रुपया हे माझं अनेक जणांना बुडवलं, पण म्या एक रुपयाही गळ्या शपथ अजून सांगतो, एक रुपयाही कुणाचा कुणा मी देत नाही. कळलं का? कुठल्या पाहुण्या रावळ्याच्या मी एका रुपयाचे मी देत नाही, कुठल्याच अख्ख्या इंडियातल्या माणसाचे एकाही रुपये मी हे नाही. कळलं का? तू नको सांगू मला, आणि मी बुडवण्यातलं नाही एवढं लक्षात ठेव.
आता मला शेवटचा पर्याय करायला लागेल आता, की तू आता अशी शहाणी होत नाही, तुझ्या बापाला बोलवून घेऊन सगळं आता हे करावं लागेल. आणि तू बापाच बिन ऐकत नाही ती बिन आम्हाला माहीत आहे, कारण त्यांनी पण तुला सगळं ओळखून सोडलेलं आहे. तरी पण शेवटचं आम्ही तुझ्या बापाच्या कानावर घालणार, तू काय ऐकत नाही, एकदा तुला समोरासमोर बसून सांगणार. आम्हाला आता तुझा भरपूर त्रास व्हायला लागलाय, मानसिक टेन्शन आम्हाला भरपूर झालंय. हे टाळूचं केस आमचं रोज निघून चाललं तुझ्या टेन्शननं. किती दिवस तुझं टेन्शन हे करायचं? तुला गोडीनं सांगितलं तसंच, रागानं सांगितलं तसंच, का म्हणून तसं करावं? भरल्या धरल्या घरात का म्हणून करावं? चांगलं राहावं ना. का खाय प्यायला घरी आहे कमी आहे, काय कमी आहे तुम्हाला घरात? हा काय बोलाव आणि काय नाही या माणसासनी, टकोर असं मॅड होऊन जातंय. माझ्या डोक्यात आता एकच आहे, फक्त प्लॅस्टर एवढं करून घेणे. प्लॅस्टर बाथरूम होणं मला सगळ्यात लय गरजेचं, बाथरूम होणं गरजेचं आहे. मग तिने एकदा पुन्हा कसं व्हायचं, आणि नसेल तिला वाहिलं राहायचं असलं तर तुझी तू वाहिलं राहा, भाव काय तुझ्या संग येत नाही ही निश्चित आहे. तुझी तुला वाहिलं राहायचं असलं तुझी तू भाकरी तुकडा तिकडं करून खा, डोसक्याला आमच्या त्रास काय देऊ नको. तुला काय घ्यायचं ते घे ना आपलं, तुझी तू वाहिली राहा, पण माझ्या डोसक्याला ताप करू नको ना. नवऱ्याला घेऊन तुला वाहिलं राहायचं असलं तर नवऱ्याला घेऊन तिकडं वाहिलं राहा, पण ह्या माझ्या टाळक्याला उगाच त्रास करू नको. माझ्या आज बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखी व्हायला लागली आहे, लय त्रास झालाय मला. राहा राहायची असली एकदा ही वाई राहा, पण मला अवघड टेन्शन देऊ नको. हे टाळकं नासून चाललंय माझं पाक, रोज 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 कटकट. तुझे एकदा होदी मनासारखं, मग तर शांत बसशील. मनासारखं झालं तर तुला सगळं म्या कमी केलंय, तुला सगळं तुला हे केलंय, तुला काय देत नाही, खायला देत नाही, प्यायला देत नाही, पैसा देत नाही, अडका देत नाही, चप्पल देत नाही, साडी देत नाही, तुला काय सुद्धा देत नाही मी. म्या तुझा हाल लावले तर म्या तुझा वनवास लावलाय. अरे का म्हणून माझा तमाशा करतात चाल माझा? एवढं सगळं चांगलं करून माझा तुम्ही का तमाशा करतात चाल? हा कशासाठी तमाशा करतात चाल माझा? कळू दे जरा लागा, सुधरा सुधरा, वेळ गेली नाही अजून सुद्धा, वेळ गेली नाही.